आज साहेब आमची सर्वांची इच्छा होती की एक मोठी सभा भुसावळला व्हावी अशी अपेक्षा आहे, अजून सुद्धा आहे. कारण साहेबांनी पाहिली आहे की भुसावळची सभा एक एक लाखाची सभा साहेबांनी पाहिलेली आणि घेतलेली आहे. आणि आमची अजून सुद्धा विनंती आहे साहेब आपल्याला की सात ते अकराच्या नंतर अकरापर्यंत आपण जेव्हाही होऊ शकेल आम्हाला आम्हाला फक्त एक दिवस अगोदर जरी तुम्ही सांगितलं तर आम्ही या भुसावळमध्ये एक लाखाची सभा आपल्याला घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. का साहेब आम्हाला द्यायचा अशी आमची आपल्याला विनंती आहे. आणि तो ती सभा म्हणजे विजयाची सभा राहील एवढी सुद्धा खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. दहा वर्षामध्ये रक्षा खडसेने काय दिवे लावले हे सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. पहिली गोष्ट तर ती मावशी कोणाला दिसतच नाही. आणि आता सर्वांनी या जिल्ह्यामध्ये ठरवलेलं आहे साहेब की खडसे परिवार हा कुठेच नको, जिथे जातील तिथे घाण करतील अशी परिस्थिती खडसे परिवाराची आहे. माझी जयंतरावांना विनंती आहे आणि साहेबांना विनंती आहे की पक्षातून पहिले हकलपट्टी करा, ती काही असो त्याला घेऊ का ना घेऊ साहेब, ते दरवाजा ठोकून ठोकून परेशान आहे भाजपचा, आपण घेऊ घेत नाही आहे कोणी. साहेब भुसावळला जिल्हा होण्यापासून रोखण्यासाठी जर सर्वात मोठी मोगरी, आता आज एका पत्रकारामध्ये मोगरी आली आहे, ही मोगरी लावणारा हा एकनाथ खडसेच आहे हे मी आपल्याला खात्रीने सांगतो. महत्वाची गोरगरिबांमध्ये इतका संताप आहे साहेब की आता तुम्हाला माहिती नसेल की हे ज्या ज्या ठिकाणी फिरतायत यांच्याबरोबर पन्नास लोक सुद्धा फिरत नाही आहेत. एका कोचूरमध्ये कोणीतरी रक्षा खडसेला विचारलं की चार कामं सांगा, ती तनपन करून चालली गेली. अरे बाबा तनपन कशाला करायचं, सांगायचं ना की मी चार कामं कोणते केले आहे. ते चार कामांमध्ये बाकडे आहे, या बाकीच्या गोष्टी ठीक आहे, परंतु कार्यकर्त्यांचा विचारण्याचा अधिकार आहे की तुम्ही दहा वर्षात काय केलं आणि दहा वर्षात काहीच नाही केलं साहेब. एका भाग एका भागात गटरी तीन तीन दार, रस्ते बी तीन तीन दार. साहेब मला पंधरा वर्ष झाले आमदार नसताना, पंधरा वर्ष पूर्वीचे जे संतोष चौधरीने तुमच्या आशीर्वादाने कामं केले आहेत ते आज सुद्धा भुसावळमध्ये आणि भुसावळ तालुक्यात जिवंत आहे.
पण इथे दर तीन महिन्याला, सहा महिन्याला परिस्थिती बदलत राहते, काम होत राहते, ठेकेदार मस्त मजा मारताय. परंतु साहेब, जे महागाई वाढली, जे बेरोजगारी वाढली, या महागाई आणि बेरोजगारीचा बदला हे नागरिक हे मोठ्या प्रमाणात घेतल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री या ठिकाणी मी आपल्याला देतो. आणि याच्या मोठ्या प्रमाणात जर बदला घ्यायचा असेल तर आपल्याला सर्वांना तीन नंबरचं बटन, तुतारी उजवणारा वाजवणारा माणूस, याच्यावर आपल्याला बटन दाबून ते जे आपली अडचण आहे, बेरोजगारीची असो, शेतीमालाची भावाची असो, किंवा जे बी आपली अडचण दूर करायची आहे, त्याच्यासाठी श्रीराम पाटील यांच्या नावाच्या समोरचं बटन दाबा आणि यांना प्रचंड मताने विजयी करा, अशी माझी विनंती आहे. आपल्याला मी एक अजून विनंती करतो की एकनाथ खडसे असो किंवा खडसे परिवार असो, साहेब आता यांना विषय यांचा संपवा, कारण यांच्यामुळे आपल्याला खूप नुकसान आपल्या पक्षाचं झालं आहे. नाही तर सतीशांना आपल्याला माहिती असेल की आपला पक्ष याच्या अगोदर किती चांगला होता. याच्या अगोदर जिल्ह्याची परिस्थिती खूप चांगली होती, पण हे जिथे जातात तिथे हायजॅक करतात. आणि आता सुनेला खासदार बनवायचा प्रयत्न आहे, स्वतः एम एल सीचा राजीनामा द्यायला तयार नाही. साहेब, माझ्यासारखा स्वाभिमानी जर असता, एखादी एखादी कार्यकर्ता जरी असता, थोडीफार जरी त्याला लाज वाटली असती तर राजीनामा दिला असता असं मला वाटतं. पण लाज शरम विकून खाल्ली. आता सुनेला नंतर अजून एकाला आमदार करायचं आहे आणि त्याच्यानंतर वेळ पडला तर त्या मामीले सुद्धा अजून जिल्हा बँकेचं चेअरमन बनवायला प्रयत्न केल्याशिवाय कमी राहणार नाही असे मला वाटतं. मग असे लोकांना साहेब आपण संधी द्या, परंतु आमची विनंती आपल्याला आहे की पुढील भविष्यात अशा लोकांना आपण थोडं सावध राहा एवढीच विनंती करतो. तुमच्याबरोबर साहेब जे गद्दारी केली आहे ज्या लोकांनी, त्या लोकांनी गद्दारी केली आहे, या लोकांचा त्या हा बदला तुमच्यासाठी घेतल्याशिवाय ही जनता चुपचाप बसणार नाही. आणि मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला श्रीराम पाटील यांना प्रचंड मतांनी विजय कराल. अजून मी एक विनंती पत्रकारांना ना बाकीच्या लोकांना सांगून इच्छितो की आता जशी रील चालवायची, आता मी तर स्पष्ट सांगितलं की शर्तीमध्ये जेव्हा असतो मनुष्य तेव्हा बोलतो काय बोलायचं आहे. आता शर्त नाही आहे, आता माघारीची बी चान्स नाही आहे आणि भरायचा बी चान्स नाही आहे. आणि मग आशीर्वाद जर श्रीराम पाटलाला दिला आहे तर विषय संपला आहे. म्हणून वारंवार कोणी आलता भलता येईल आणि काही सांगेल त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं. श्रीराम पाटील, श्रीराम पाटील, श्रीराम पाटील याच्याशिवाय कोणताही विषय होणार नाही. आणि या भुसावळ तालुक्यातून, या भुसावळ विधानसभा मतदारसंघातून साहेब आम्ही आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लीड दिल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आपल्याला या ठिकाणी देतो.